वाल्मिक कराड हा अवादा खंडणी प्रकरणातील प्रमुख आरोपी असल्याने आणि देशमुख खून प्रकरणात संशयित आरोपी असल्याने मंत्री धनंजय मुंडे गोत्यात आलेत. विरोधक साहजिकच उपमुख्यमंत्री आणि rashtrawadi चे पक्षप्रमुख असलेल्या अजित पवार यांच्याकडे धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी करतायत. हे प्रकरण राज्यात चर्चेच्या केंद्रस्थानी असताना दुसरीकडे धनंजय मुंडे यांनी सांभाळलेल्या कृषी खात्याचे नवे धोरण त्यांची अडचण वाढवण्याची दाट शक्यता आहे. मुंबई उच्च न्यायालयाने धनंजय मुंडे यांच्या कृषी मंत्रिपदाच्या कार्यकाळात कृषी साहित्य खरेदी धोरण का बदलले अशी विचारणा राज्य सरकारकडे केली आहे. याबाबत दोन आठवड्यात उत्तर देण्याचे निर्देश उच्च न्यायालयाने राज्य सरकारला दिले. निकटवर्तीयांवर होत असलेल्या आरोपांनी आणि अटकेने धनंजय मुंडे अडचणीत आलेले असताना आता कृषी खात्याच्या नव्या धोरणांनी धनंजय मुंडे यांचे टेन्शन वाढवण्याची शक्यता आहे. राज्याचे तत्कालीन कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी तेवीस ऑक्टोबर दोन हजार तेवीसला निर्देश देऊन डीबीटी योजना बंद केली होती आणि सरकारकडून कृषी साहित्य खरेदीचा निर्णय घेतला होता. बाजार मूल्यापेक्षा कमी किमतीत कृषी साहित्य विकत घेण्याची संधी असताना शासनाने जास्तीत जास्त किंमत मोजत कृषी साहित्य खरेदी केल्याचा दावा याचिकेत करण्यात आलाय. राजेंद्र म्हात्रे यांनी दाखल केलेल्या याचिकेवरील सुनावणी दरम्यान मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने राज्य सरकारला असा निर्णय घेण्याचे कारण काय याचे उत्तर पुढील दोन आठवड्यात द्या असे निर्देश दिले आहेत. कोणत्या कारणामुळे धनंजय मुंडे अडचणीत आलेत? धनंजय मुंडे यांनी तेवीस ऑक्टोबर दोन हजार तेवीसला निर्देश देऊन डीबीटी योजना बंद केली. बाजार मूल्यापेक्षा कमी किमतीत कृषी साहित्य विकत घेण्याची संधी होती, मग जास्तीची किंमत मोजत कृषी साहित्य खरेदी करण्याचा का निर्णय घेतला? कृषी धोरणाच्या विरोधात जाऊन कृषी साहित्य खरेदीचा निर्णय घेतला. कृषी साहित्य खरेदीसाठी एकशे तीन पॉईंट पंच्याण्णव कोटींच्या निधीची मंजुरी होती. बॅटरीवर चालणारा स्प्रे पंप खरेदीत घोटाळा झाल्याचा आरोप. स्प्रे पंपाची किंमत कमी असताना अधिकची किंमत पंपावर खर्च केला. धनंजय मुंडेंच्या कार्यकाळात कृषी धोरण कशासाठी बदलले? मुंबई हायकोर्टाच्या नागपूर खंडपीठाने राज्य सरकारला मागितले होते स्पष्टीकरण. कृषी विभागाने पाच डिसेंबर दोन हजार सोळा रोजी कृषी साहित्य खरेदीसाठी डीबीटी योजना सुरू केली होती. मात्र दोन हजार तेवीसमध्ये धनंजय मुंडे हे कृषी मंत्री असताना यात बदल केला होता. दोन हजार तेवीसमध्ये राज्य सरकारने कृषी साहित्य खरेदीच्या धोरणाबद्दल का केला अशी विचारणा मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने केली आहे. या संदर्भात राजेंद्र म्हात्रे यांनी नागपूर खंडपीठात जनहित याचिका दाखल केली होती. तेवीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी तत्कालीन कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी डीबीटी योजना बंद केली आणि सरकारकडून कृषी साहित्य खरेदी करण्याचा निर्णय घेतला. बाजार मूल्यापेक्षा कमी किमतीत कृषी साहित्य विकत घेण्याची संधी असताना शासनाने जास्तीची किंमत मोजत कृषी साहित्य खरेदी केल्याचा याचिकेत दावा करण्यात आला आहे. त्यामुळे धनंजय मुंडे यांच्या अडचणीत आणखीनच वाढ होणार आहे.